तिळगुळाचं सारण भरपूर भरून काटोकाठ सारण पसरलेली आणि टम्म फुगलेली आज तिळगुळ पोळी मी तुमच्यासोबत शेअर करते. खाण्यासाठी तर टेस्टी असणारच आहे, पण काही टिप्स आणि ट्रिक्स खुसखुशीत व खरपूस बनण्यासाठी इथे मी सांगणार आहे. खूप सोपी पद्धत वापरून ही तिळगुळ पोळी बनवते, तर तुम्हीही येत्या मकर संक्रांतीला ही रेसिपी नक्की ट्राय करा.
नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मकर संक्रांती अगदी जवळ आलेली आहे, तर मी आज बनवते मकर संक्रांती स्पेशल तिळगुळ पोळी. तर तिळगुळ पोळी बनवताना मी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. तर खुसखुशीत आणि खरपूस अशी आज मी तिळगुळ पोळी बनवणार आहे, तर ही रेसिपी पाहायला विसरू नका. चला तर मग आता आपण तिळगुळ पोळी बनवायला सुरुवात करूया.
एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धा कप मैदा घ्यायचा आहे आणि दोन चमचे बारीक रवा घ्यायचा आहे आणि दोन चमचे बेसन घ्यायचं आहे. तर मी पुढे सांगेनच तुम्हाला हे सर्व इंग्रेडियंट मी कशासाठी घेतलेले आहेत. तर आता आपण हे सर्व घेतलेलं आहे साहित्य. तर यामध्ये आता आपण घालूया चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे इथे तेल घालायचं आहे. तर कोमट तेल घालायचं आहे, जास्त गरम नाही करायचं, हलकंसं आपल्याला कोमट घालायचं आहे. तर हे तेल आपण आता चोळून घेऊया सर्व पिठांना. तर आता हे पिठाला छान चोळून झालेलं आहे, मुटका छान बनत आहे. तर आता आपण पाणी घालून हे पीठ छान मळून घेऊया. तर एकदम जास्त पातळ नाही मळायचं किंवा एकदम घट्ट मळायचं नाही, तर मीडियम पीठ आपल्याला मळायचं आहे. आणि हे पीठ मळून झाल्यानंतर अर्धा ते एक तास भिजत ठेवायचं आहे. तर आता हे पीठ छान मळून झालेलं आहे, तेल लावून छान मस्त गोळा झालेला आहे. तर आता आपण एका डिशमध्ये हा काढून घेऊया गोळा आणि झाकून ठेवूया एक तासासाठी. तोपर्यंत आपण इकडे सारणाची तयारी करूया. तर इथे सारणासाठी साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी इथे मी तीळ घेतलेले आहेत आणि एक वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. नंतर इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्यात गूळ जास्त घेतलेला आहे आणि इथे मी दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. तर इथे पण मी बेसन वापरणार आहे. बेसनमुळे सारण चिटकून राहते पोळीला, म्हणून इथे मी बेसन वापरत आहे. तर आता आपण गूळ आणि बेसन बाजूला ठेवूया आणि तीळ आणि शेंगदाणे छान भाजून घेऊया. तर इथे मी पॅनमध्ये तीळ घातलेले आहेत, ती तीळ छान खरपूस भाजून घेऊया. तर वरती असं झाकण धरायचं आहे, म्हणजे तीळ बाहेर आपले उडणार नाहीत. तर तीळ लगेचच भाजले जातात. तर हे तीळ छान भाजलेले आहेत, कलर चेंज झालेला आहे, काढून घेऊया. नंतर इथे मी शेंगदाणे घालत आहे. शेंगदाणे आता आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया.
तर शेंगदाणेही छान भाजलेले आहेत, तर शेंगदाणे काढून घेऊया. आणि त्याच पॅनमध्ये मी आता इथे तूप घालत आहे एक चमचा आणि बेसन दोन चमचे घेतलेलं होतं ते आता आपण खरपूस सोनेरी रंगावरती बेसन भाजून घेऊया. सारणामध्ये जर अशा पद्धतीने तुम्ही बेसन भाजून घातले तर सारण खुसखुशीत आणि चिटकून राहते पोळीला. तर इथे सर्व आपलं थंड झालेलं आहे. शेंगदाणे आणि तीळ आता आपण बारीक करून घेऊया. तर बारीक करताना काय करायचं, तीळ आणि शेंगदाणे थोडेसे रवाळ बारीक करायचे, जास्त बारीक पिठासारखे करायचे नाहीत. तर पहिल्यांदा मी इथे तीळ बारीक करत आहे, थोडेसे बाजूला मी काढलेले आहेत, नंतर मी सारणामध्ये वापरणार आहे वरतून. तर आता आपण तीळ बारीक करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही इथे तीळ छान रवाळ बारीक झालेले आहेत. आता आपण करूया शेंगदाणे बारीक. तर शेंगदाणेही आपले छान रवाळ बारीक झालेले आहेत. तर हे सर्व बारीक झाल्यानंतर गूळ घालणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि जे आपण शेंगदाण्याची पावडर आणि तिळाची पावडर केली होती त्यातील निम्मी पावडर आपण आता यामध्ये घालूया आणि राहिलेली जी होती तीळ आणि शेंगदाण्याची पावडर ती राहिलेल्या गुळाबरोबर आपण बारीक करणार आहोत. आता वरतून आता थोडंसं बेसनही घालूया आणि थोडंसं हलकंसं आपल्याला गूळ मिक्स होईपर्यंत हे मिक्स करून म्हणजे फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी गुळासोबत ही शेंगदाण्याची पावडर आणि तिळाची पावडर बारीक करून घेतलेली आहे. जास्त बारीक करायचं नाही, फक्त गूळ मिक्स होईपर्यंतच फिरवायचं आहे मिक्सरमध्ये. तर अशा पद्धतीने इथे मी मिक्स केलेलं आहे गूळ, तीळ आणि शेंगदाण्याच्या पावडरसोबत. तर मस्त असं रवाळ वाटण झालेलं आहे आपलं. तर इथे आता मी बडीशेप आणि इलायची पावडरची एक चमचा पूड घालत आहे. इलायची पावडर आणि बडीशेपच्या पावडरने स्वाद खूप छान येतो आणि टेस्टी पण लागते पोळी. जे मी तीळ बाजूला काढून ठेवलेले होते जेव्हा भाजले तेव्हा ते तीळ आता मी वरतून घातलेले आहेत. आता हे मिक्स करून घेऊया. खूप छान सारण लागते आणि दिसायला पण छान दिसते पोळी. तर इकडे आपली कणिक पण छान भिजलेली आहे, एक तास झालेला आहे. तर आता आपण या कणकेचे गोळे करूया. तर इथे लक्षात ठेवायचं आहे एक टीप की जेव्हा तुम्ही तिळगुळ पोळी बनवसाल तेव्हा इथे तुम्ही तांदळाचं पीठ वापरायचं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही मैदा किंवा गव्हाच्या पिठामध्ये तिळगुळ पोळी लाटून घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथे मी गोळा बनवलेला आहे. तर आता आपण तिळगुळाचं सारण भरूया उंडा बनवून. तर अशा पद्धतीने आपण हा उंडा बनवणार आहोत. तर भरपूर असं सारण भरायचं आहे जेणेकरून आपली पोळी जेव्हा लाटेल काटोकाट पुरण गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा उंडा बनवायचा आहे.
तर आता आपण उंडा बनवूया. तर जसं आपण पुरणपोळीचा उंडा बनवतो तशाच पद्धतीने आपल्याला हा उंडा बनवायचा आहे. तर इथे आपला उंडा बनवून छान झालेला आहे. तर आता आपण तांदळाच्या पिठामध्ये बुडवून लाटून घेऊया पोळी मस्त अशी. तर पोळी आपल्याला जास्त जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही लाटायची, मीडियम साईजमध्ये आपल्याला लाटायची आहे. तर तांदळाच्या पिठीवरती लाटल्यानंतर पोळी मस्त अशी कुरकुरीत होते आणि खुसखुशीत बनते. तर इथे मी टिप्स काही तुम्हाला सांगते. तर सारणामध्ये मी बेसन वापरलेलं आहे. जेव्हा आपण सारण बनवतो आणि पोळीमध्ये भरतो तेव्हा ते सारण बाहेर येत नाही, चिटकून पोळीला राहते. तर बघू शकता इथे पोळी आपली छान लाटून झालेली आहे, कुठेही सारण बाहेर आलेलं नाही. तर एक दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगते, जर ज्यांना उंडा बनत नसेल म्हणजे बनवायला येत नसेल तर त्यांच्यासाठी एक ट्रिक आहे. तर इथे दोन गोळे छान बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण पुरी एवढ्या आकारामध्ये किंवा जास्तही आकारामध्ये तुम्ही इथे लाटू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी दोन पुऱ्या अशा मोठ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर लाटलेल्या पोळीवरती आपण आता सारण भरणार आहोत. तर एका पोळीवरती सारण भरायचं आहे असं. तर ज्यांना उंडा जमत नसेल त्यांच्यासाठी ही छोटीशी ट्रिक आहे. तर सारण भरलेलं आहे असं वरती पसरवलेलं आहे. तर वरतून आता दुसरी पोळी आपण ठेवूया आणि बाजूने कडा आहेत त्या बंद करायच्या आहेत. तर ही सर्वात सोपी पद्धत आहे ज्यांना येतच नाही उंडा बनवायला त्यांच्यासाठी. तर अशा पद्धतीने इथे आपलं प्रेस करून झालेलं आहे कडा. तर इथे मी करंजी कोरतो आपण तो साचा मी घेतलेला आहे. बाजूने कडा आपण कोरून घेऊया म्हणजे आपली पोळी मस्त अशी दिसेल पण आणि सारण पण बाहेर येणार नाही. तर अशा पद्धतीने बाजूच्या कडा काढून घेतलेल्या आहेत. आता वरतून थोडंसं पीठ लावून थोडीशी हलकीशी आपल्याला लाटून घ्यायची आहे म्हणजे सारण छान पसरेल. अशा पद्धतीने इथे मी लाटून घेतलेली आहे. तर ही एक ट्रिक तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पोळ्या लाटून घेते. तर काटोकाट भरलेलं आहे पुरण. तर उंडा बनवून पण मी बनवलेल्या आहेत सर्व पोळ्या आणि एकच फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे दोन पुऱ्यावरती सारण भरून दाखवलेलं आहे. तर इथे आपण आता तूप सोडलेलं आहे तव्यावरती. तर दोन्हीही बाजूनी छान खरपूस अशा ह्या तिळगुळाच्या पोळ्या भाजून घेऊया. तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशा खुसखुशीत आणि खरपूस होत आहेत आणि तूप लावल्यानंतर अतिशय टेस्टी लागतात. शक्यतो तुम्ही तूपच लावा, इथे तेल लावू नका.
तर टम्म अशा फुगतात या तिळगुळाच्या पोळ्या. तर तुम्हाला अजून टिप आणि ट्रिक्स सांगते. जेव्हा मी कणिक मळली होती तेव्हा कणकेमध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं होतं आणि अर्धी वाटी मैदा घातलेला होता आणि दोन चमचे रवा आणि दोन चमचे बेसन. तर रवा घातल्यामुळे पोळी कुरकुरीत होते, बेसन घातल्यामुळे पोळी खुसखुशीत होते आतून आणि मैदा घातल्यामुळे कुरकुरीत होते, म्हणून इथे मी रवा बेसन मैदा वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही वापरून नक्की ट्राय करा ही तिळगुळाची पोळी. तर दोन्हीही पोळ्या मी इथे भाजून घेतलेले आहेत, टम्म फुगतात. जी दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला लाटून दाखवलेली होती तीही मस्त अशी झालेली आहे. बघू शकता तुम्ही, टम्म फुगलेली आहे, कुठेही फुटलेली नाही पोळी. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला खरपूस अशा तिळगुळ पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. तर सर्व पोळ्या इथे मी भाजून घेते. तर इथे सर्व पोळ्या आपल्या मस्त खुसखुशीत आणि खरपूस भाजून झालेल्या आहेत, खूप छान झालेले आहेत, सर्व एकसारख्या झालेल्या आहेत आणि कुठेही फुटलेल्या नाहीत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही कणिक मळली आणि अशा पद्धतीने जर तुम्ही सारण बनवलं तर बिलकुल तिळगुळ पोळी चुकणार नाही तुमची बनवताना, मस्त अशी लागेल आणि खरपूस भाजायची म्हणजे टेस्ट पण लागते छान. आणि सारण जर तुम्ही अशा पद्धतीने बनवलं तर खूप छान टेस्टी लागेल आणि कणिक पण अशा पद्धतीने मळा. तर एक मी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता तोडताना किती कुरकुरीतपणा वरतून आहे आणि खुसखुशीतपणा आतून. तर मस्त असं हे सर्व सारण पसरलेलं आहे, काटोकाट पसरलेलं आहे प्रत्येक पोळीमध्ये. तर तोडताना अशी कुरकुरीत वाटते आणि आतून एकदम खुसखुशीत वाटते, कारण की आतून बेसनचा वापर केलेला आहे कणकेमध्ये पण आणि सारणामध्ये पण, त्यामुळे आपली पोळी एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीही येत्या मकर संक्रांतीला नक्की ट्राय करा. तर रेसिपी आवडल्यास चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक व गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Bye bye.